नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सामान्य नागरिक आपल्या दैनंदिन आयुष्यातील महत्त्वाच्या कामांसाठी जेव्हा सरकारी कार्यालयात जातो तेव्हा त्याला तत्पर सेवा मिळण्याऐवजी टाळाटाळ, फाईल झिजवा, वेळकाढूपणा आणि सरळ सरळ मनमानीपणाचा सामना करावा लागतो. याचे जिवंत उदाहरण म्हणजे पालघर आणि डहाणू तहसील कार्यालयामधील बेशिस्त कारभार. पालघर तहसील कार्यालयातील फाईलमध्येच अडकलेले नागरिकांचे हक्क. पालघर तहसील कार्यालयात एका नागरिकाने 7/12 उतारावर नाव दुरुस्तीसाठी सर्व कागदपत्रे एक महिना आधी सादर केली, मात्र आजपर्यंत त्या अर्जाची हालचाल झाली नाही. संबंधित कागदपत्र धुळखात फाईलमध्ये पडून राहिली आहेत. या कामाबाबत माहिती घेण्यासाठी संबंधित कर्मचारी कार्यालयात 2 वेळा गेले असता उपस्थित नव्हते. जेव्हा अखेर एक कर्मचारी सापडला तेव्हा त्याच्याकडून दिला गेलेला कार्यालयीन संपर्क क्रमांक बंद असल्याचे निष्पन्न झाले. तिसऱ्यांदा गेले असता संबंधित फाईल तशीच धूळखात आढळली आणि मग सांगितले गेले की 2 दिवसात पुढे पाठवतो. नागरिकांनी केलेल्या पाठपुराव्याला हा केवळ फसवणुकीचा दिलासा ठरत आहे. सरकारी कर्मचारी कामासाठी नाहीत, पगारासाठी आहेत का? नागरिकांचा रोष. संबंधित प्रकरणात नागरिकांचे असे म्हणणे आहे की सरकारी कर्मचाऱ्यांकडून काम वेळेत होत नाहीत, पगार मात्र वेळेत घेतात. आम्ही सामान्य लोक 10व्या पायऱ्या झिजवतो, विनंती करतो, पण फाईल जागेवरून हलत नाही. या ठिकाणी कामाच्या जागी अनुपस्थिती कर्मचारी, बंद फोन आणि उत्तर टाळणारी वृत्ती ही आता सिस्टीम झाली आहे. असे चित्र केवळ पालघरच मध्ये नाही तर डहाणू तहसील कार्यालयात सुद्धा बिनधास्तपणे दिसून येते. डहाणू तहसील कार्यालयात 2024 पासून प्रलंबित फाईल. डहाणू तहसील कार्यालयातील नागरिकांनी 2024 मध्ये नाव दुरुस्तीच्या संदर्भात सर्व आवश्यक कागदपत्रे सादर केली होती. आता 2025 संपायला आला तरी कामं पूर्ण झालेली नाही. एवढा प्रदीर्घ कालावधी लोटून काम लांबणीवर आहे. मनमानी की निष्काळजीपणा, जबाबदारी कोण घेणार? या प्रकारामुळे एक प्रश्न वारंवार विचारला जात आहे की या कार्यालयातील कर्मचारी नेमके करत तरी काय, करतात तरी काय? नागरिकांचे साधे नाव दुरुस्तीचे काम 1 वर्ष लावून ठेवले जाते, तर इतर तातडीच्या कामांचे काय होत असतील याची कल्पना करणे अवघड नाही.
कर्मचाऱ्यांची बेफिक्री दिवसेंदिवस वाढत आहे. फाईलवर सही करायला आठवड्यांचे महिने लागतात, पण स्वतः पगाराच्या वेळेत विलंब होत नाही. नागरिकांचा संताप उफाळून आलाय. लोकशाही की हुकुमशाही हे सर्व बघून नागरिक आता उघडपणे विचारू लागले आहेत, हे कर्मचारी फक्त खुर्ची गरम करायला आणि पगार घ्यायला आहेत का? आमची कामं कोण करणार? लोकशाहीत प्रशासन जबाबदार असायला हवं, पण इथं कर्मचारी कुणालाही घाबरत नाहीत. पालघर व डहाणू तहसील कार्यालयातील या अकार्यक्षम कारभारावर आता जनतेचा विश्वास उडू लागला आहे. तहसील कार्यालय ही सामान्य जनतेसाठी काम करणारी यंत्रणा असताना तीच जर मनमानी, लांबणी आणि उदासीनतेचं केंद्रबिंदू झाली तर शासन यंत्रणेच्या विश्वसनीयतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जनतेच्या रोषाला आता आवाज मिळत आहे, पण त्याला उत्तर कोण देणार? अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.